नमस्कार मित्रांनो, JEET AGRO JEET tractors YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्या या ठिकाणी जीत ट्रॅक्टरच्या वर्कशॉपवरती, शोरूमवरती हे प्रोफिलाईन 80 Deutz-fahr प्रोफिलाईन 80चे कस्टमर जे आहेत, तर ते किरकोळ कामासाठी आपल्या इथं ट्रॅक्टर घेऊन आलेले होते. आज जवळजवळ वर्ष होऊन गेलेलं आहे त्यांना हे ते ट्रॅक्टर वापरत आहेत. तर त्यांचा परिचय करून घेऊ आपण आणि या ट्रॅक्टरचा परफॉर्मन्सविषयी जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्ते.
आपला परिचय द्या.
मी संदीप पाटील, राहणार बरदवाडी, आष्टा.
बरं, तालुका वाळवा.
तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
बर बर.
ट्रॅक्टर गेली एक वर्ष झालं मी वापरतोय, 80 HP CRD हा.
अच्छा.
त्याच्या आधी 90चा न्यू-हॉलंड होता, 90 HP.
Okay.
खास करून केळी मल्चरचं काम करतो मी.
हां हां.
केळी कुट्टीचं.
बर.
90च्या तुलनेत मला Deutz-fahr अगदी बेस्ट वाटला परफॉर्मन्सला.
ओके.
ट्रॅक्टर तापत नाही, डिझेल ॲव्हरेज चांगला आहे, रोड ॲव्हरेज चांगला आहे, रोडला स्पीड आहे आणि आरामदायक पण आहे.
बर. ओके.
आणि इतर सगळ्याच कामाला थोडंसं डिझेलची खपत बचत म्हणला तर चांगला ट्रॅक्टर आहे सगळ्यात.
सगळ्यात चांगली डिझेलची बचत आहे.
होय.
म्हणजे तुम्हाला 90मध्ये आणि ह्याच्यामध्ये किती तरी डिझेलची बचत होता?
90ला साधारणतः ओपल 90 लेमकेन तीन फाळीला 20-22 लिटर लागायचं एकरी.
हां. बर. हां.
आणि साधारणतः वेळ लागायचा 2 तास.
बर.
या ट्रॅक्टरला वेळ लागतो 1.25 तास आणि डिझेल सरासरी 14-15 लिटर, 16 लिटर या दरम्यान जातं.
अरे बाप, म्हणजे तीन फळीच.
डिझेलमध्ये पण फरक पडला, तीन फाळी.
हां, तीन फळीच ज्युवेल.
मला विशेष हे वाटतंय, HP 10 HP कमी आलो, पण 90च्या पेक्षा जादा स्पीड मिळालं नांगरायला मला.
बरोबर. अरे वा वा वा, ठीक आहे. हा 15-15 गिअरबॉक्सवाला शटल गिअरबॉक्सवाला ट्रॅक्टर आहे CRD इंजिनमध्ये.
हा, 15 +15 shuttle shift. हा, CRD engine.
पण मला एक सांगा, आता इतर बऱ्याच नामांकित कंपन्या ज्या आहेत त्यांचे सुद्धा त्यांच्या ट्रॅक्टरवरती सुद्धा बरेच शेतकरी नाराज आहेत त्यांच्या इंजिन परफॉर्मन्सबद्दल. तर तुम्हाला तसं काय जाणवलं का आपला CRD आणि इतरांचा CRD?
नाही नाही, काहीच काहीच प्रॉब्लेम नाही, आजपर्यंत काहीच नाही प्रॉब्लेम.
तुम्हाला काहीच एक रुपयाची तक्रार इंजिनची नाही काय?
काही नाही प्रॉब्लेम, काही नाही प्रॉब्लेम.
ठीक आहे.
किरकोळ मायनर प्रत्येक ट्रॅक्टरला काय ना काय तर राहणार, 19-20 थोडंफार राहणार.
हां हां.
तसं किरकोळमध्ये बाकी काहीच नाही, इंजिनचं काहीच नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
इंजिन नाही, हायड्रोलिक सेन्सिंगच्या बाबतीत काय नाही. थोडंसं स्लिपेज होतं, पण वेटा नव्हत्या त्यामुळं स्लिपेज होतं.
वेट टाकल्यामुळं. ओके ओके.
वेटा टाकल्या त्यावेळीपासून काय प्रॉब्लेम नाही.
म्हणजे हेवी पलटी आहे ना, त्याच्यामुळं तुम्हाला वेट जास्त टाकणं गरजेचं आहे.
होय होय. हां.
बाकी केळी कुट्टीचा तुम्ही आता बराच अनुभव आहे तुम्हाला. 90 HP मध्ये सुद्धा तुम्ही बरेच वर्ष काम केलंय, त्याच्याबरोबर जॉनडीयर पण तुम्ही थोडे दिवस वापरलेला आहे.
जॉनडीयर 75 HP दोन होते मग आपल्याकडे फोर व्हील, ते दोन्ही पण दिले, कारण डिझेल भरपूर लागायचं.
बर बर बर. हां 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 हां.
22-24 लिटर डिझेल लागायचं ऊसतोड मशीन न चाललेल्या रानात, Harvester cutting.
बर बर बर. हां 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 हां.
त्या तुलनेत थोडंसं ड्यूज बघितला तर मी साधारण 16, 17, 18 लईत लय रानाच्या घातीवर म्हणा, तोडवा किती झाला त्या हिशोबानं.
राईट राईट. हम्म हम्म हम्म. ओके. बर, केळी कुट्टीचा जो मल्चर आहे तो अतिशय म्हणजे जीव काढतो ट्रॅक्टरचा असं ऐकलंय आम्ही. तर हां, मग त्याच्यामध्ये क्लच प्लेट चा खूप मोठा रोल आहे.
काढतो 100%. 90 HPचा जो क्लच होता तो सरासरी 750 700 तासापर्यंत टिकायचा मला.
बर बर
आणि न्यू हॉलंडला फक्त PTO clutch plate बदलणं वगैरे हा काय प्रकार नाही, अख्खी असेंब्ली बदलायची.
बर. अरे बाप,
आणि अखंड असेंब्ली बदलायला जरा कमी 40-50 हजाराच्या दरम्यान जायचा खर्च, आणि तो वर्षाला करायला लागायचा मला.
अरे बाप. बर.
आता ह्या ट्रॅक्टरचं 1200-1300 तास झाल्यात, अजून तर क्लच सेटिंग सुद्धा केलेलं नाही, अगदी व्यवस्थित चाललं.
हां. अरे वा. हां, आपल्या ट्रॅक्टरला मिनिमम 3000 तास, तुम्हाला काय टेन्शन घ्यायचं काम नाही. 3000 तास तरी आरामशीर आपली क्लच प्लेट जाणार आहे.
हो हो हो. तशी मला कंपनीनं पण अगदी ग्वाही दिली की 100% 3000 तासापर्यंत काय प्रॉब्लेम येणार नाही, म्हणून मी पण धाडस केलं.
हम्म हम्म बरोबर. बाकी तुम्हाला पहिले 700 तासाला तुम्ही सांगितलं होतं आम्हाला की 700 तासाला, 800 तासाला.
6 वर्षात मी 5 वेळा क्लच असेंब्ली बदलल्या, 90 HPला ट्रॅक्टर भेटून टाकला.
<laughs> अरे बापरे. तर मित्रांनो लक्षात घ्या, Deutz-fahr ट्रॅक्टर घेण्यासाठी बऱ्याच लोकांना माहीत नाही हे काय चीज आहे ते. जर्मन इटालियन टेक्नॉलॉजीचं ही वस्तू आहे, जरा कॉस्टली. तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, हे इतर ब्रँडपेक्षा 75 HPच्या कॅटेगरीचा जर विचार केला तर जवळजवळ 3-3.5 लाख रुपयानं महाग गेला ट्रॅक्टर तुम्हाला.
हो.
तर त्याच्याबद्दल तुम्ही ह्याचा विचार केला नाही का की इतके पैसे देतोय जरा?
आता काय आहे सांगतो, म्हणजे जरा थोडं विस्तारित बोलतो, नाव घेणार नाही.
हां बोला.
आता इतर ट्रॅक्टर कंपन्या मेंटेनन्स नाही, डिझेल जरा जातंय लिटरभर ज्यादा जाऊ दे, आपण रोज मरण्यापेक्षा एकदाच मेलेलं बरं की.
हां राहू. हां हां. <laughs> राईट राईट.
मला काय म्हणायचं आहे बघा, वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे.
एकदा वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे पण. हां
बरं, कुठल्या ना प्रत्येक ना प्रत्येक ट्रॅक्टरला थोडाफार मेंटेनन्स राहणार आहे, त्या पटीत काहीच ना की बरोबर मेंटेनन्स आहे आतापर्यंत.
बरोबर आहे. हां, ज्या पट्टीत तुम्ही काम करून घेताय, त्या लोडचं काम इतकं हेवी काम करून घेताय, त्याच्या पट्टीत ह्याचा मेंटेनन्स आहे.
हा, मग काम पण हेवी करून घेतोय. आज मी 1200-1300 तास इतका याला तुम्ही विचार नाही करू शकत. आज ट्रॅक्टरच्या काळा बघितल्यावर तुम्हाला दुपारी आलते तुमच्या गावची लोक, त्यांनी म्हणले किती 4 वर्ष झाली काय याला, म्हणजे त्यांना एक वर्षाचा असं जाणवलं त्यांना.
हम्म. <laughs> बरं. राईट. हे केळी काय कुट्टीचे हे डाग आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. ह्याच्यामध्ये खूप ट्रॅक्टरचा जीव निघतो. पण तुम्हाला आपला म्हणजे ओव्हरऑल तुम्ही या ट्रॅक्टरबद्दल समाधान.
समाधान आहे, समाधान आहे, समाधान.
तुम्ही इतर जे शेतकरी आता इच्छुक असतील किंवा जे वापरत असतील जुने इतर ब्रँडचे ट्रॅक्टर, त्यांच्यासाठी काय सल्ला द्याल तुम्ही?
एक तर चालू स्थितीला 4 पैसे आम्ही ट्रॅक्टरवाले वाचवू शकत असेल तर फक्त आणि फक्त डिझेलमध्ये वाचवू शकतो.
हम्म. राईट.
मेंटेनन्स, ऑइल कशातही वाचवू शकत नाही, वाचवू शकतोय फक्त डिझेल.
बरोबर. डिझेलमध्ये.
आणि आज अशा डिझेल वाचतंय की त्यात माझ्या ड्रायव्हरचा पगार आपसूक निघून जातोय.
राईट. म्हणजे Deutz-fahr वापरल्यामुळे तुम्हाला फायदा होत आहे.
हो, 100% फायदा होतो.
राईट.
आणि माझ्याकडे 90 होतं, त्याला रोड ॲव्हरेज 2 किलोमीटर होतं.
बर.
हा सरासरी 3.5 4, 3.5 4, 3 असा जातोय.
अच्छा. हां हां.
मग त्याच्यापेक्षा डबल दुप्पट मिळालं आणि स्पीड पण मिळालंय शिवाय.
जवळ दीडपट दुप्पट ॲव्हरेज तुम्हाला मिळते आणि स्पीड आपल्या ट्रॅक्टरला 42 किलोमीटर प्रति तासपेक्षा जास्त किलोमीटर आपल्याला स्पीड आहे.
हो.
आणि हे 75 HP असून सुद्धा मला एक सांगा, पाठीमागचा टायर 16 9 30 मध्ये दिलेला आहे कंपनीने. इतर ब्रँड जे आहेत ते खूप मोठे टायर देत.
18 4 30 टायर देतात.
हां,
आमची पण ती मागणी होती, पण जसं अनुभवानं थोडं आम्ही जसं काम करायला लागलो, नांगरटीची म्हणा, सरीला, सगळ्या ऑल ओव्हर सगळ्या कामाला चालवतोय मी ट्रॅक्टर.
बर बर हां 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 हम्म हम्म हम्म
आता माझ्याकडे एकच आहे. तर मला काही प्रॉब्लेम वाटला नाही. उलट 18 4 30 आणि 12 4 24ला तुडवा जास्त होतोय शेतात.
Right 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 right.
आणि ती आमच्या आमच्या अनुभवानं लक्षात आलं घ्यायला ह्याच टायर एक नंबर आहे.
हे जे दिलेली कंपनीने साईज आहे हे अतिशय योग्य आहे.
हा, चांगलं आहे, अतिशय योग्य.
बरोबर. हे तुम्ही बघू शकताय, व्हीलबेस पण अगदी प्रमाणात आहे, म्हणजे साईडला 8 तासाला वगैरे मुरगाळायला पण ट्रॅक्टरला त्रास होत नाही.
आणि 90 न्यू हॉलंड 90ला फुल टर्न नव्हता, हाफ टर्न, पूर्ण हाफ टर्न.
हाफ टर्न होता, बरोबर. हां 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 याला फुल टर्न आहे, म्हणजे आडी अडचणीची रानं काढायला सुद्धा तुम्हाला.
याला फुल टर्न आहे, त्यामुळं काहीही प्रॉब्लेम नाही. कधीही सिंगल ब्रेक धरायची गरज लागलेली नाही.
अरे बा, अरे वा वा. ब्रेकिंगचा तुम्हाला काय अनुभव आहे? ब्रेकिंग कधी ऍडजस्टमेंट वगैरे काय करायची गरज पडली?
ब्रेकला काय, चारी चाकाला ब्रेक आहेत, चारी चाकाला ब्रेक आहेत.
शारी चाकाला ब्रेक. हां हां
किती पावा पाय ठेवूस तर लगेच थांबतोय, जागेवर थांबतोय.
जाग्यावर आटप. होय ना? हां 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 <laughs> राईट रे, आपले जबरदस्त पॉवरफुल ब्रेक आहेत एकदम.
भीती वाटते मागला कोणतरी येईल आपल्या याच्यावर येईल असं. हा, ट्रॅक्टर कंट्रोल होतोय मात्र लक्ष.
बरं, मला सांगा, काल तुम्ही किरकोळ कामासाठी ट्रॅक्टर घेऊन आलेला होता जीत ट्रॅक्टर्समध्ये, तर कशी सर्व्हिस भेटली?
सर्व्हिस एक नंबर आहे.
हे आमचे मिस्त्री आहेत बघा मित्रांनो, अनुभवी मिस्त्री आहेत एकदम.
हो,
ड्यूस फारचे काम करतात बऱ्याच वर्षापासून. आता त्यांचं 3 वेळा ट्रेनिंग पण झालेलं आहे चेन्नईमध्ये कंपनीच्या प्लांटमध्ये. तर कोणालाही जे ड्यूजचे जुने कस्टमर असतील आणि काय प्रॉब्लेम असेल तर अवश्य तुम्ही जीत ट्रॅक्टर्समध्ये भेट द्या. धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद, नमस्कार.